आपलं अपयश दाबून ठेवण्यासाठी किंवा आपण हारलो, आपल्याला अपयश आलं हे मान्य न करता दुसऱ्यावरती ब्लेम करणं आणि ते कसं चुकीचं आहे म्हणून त्यामुळं आम्ही हारलो, आम्हाला अपयश आलं हे दाखवण्यामध्ये सध्या ही जी काही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आहे, ही अग्रेसर आहे. राहुल गांधीपासून ते महाराष्ट्राचे पप्पूपर्यंत सगळे हेच दाखवायचा प्रयत्न करत आहेत. कसं हे इलेक्शन कमिशनच चुकीचं आहे किंवा चोर आहे किंवा त्यामध्ये खूप घोटाळे आहेत. म्हणजे जे आपलं आहे दाखवायचं नाही, फक्त दाखवायचं आहे इलेक्शन कमिशन चोर आहे. मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे की नेमकं वोट चोरी केली कोणी.
मतलब 1952 के अंदर जब सबसे पहला लोकसभा इलेक्शन हुआ तो उसके अंदर वल्लभ भाई पटेल को 14 वोट मिले और इस नेहरू को एक वोट मिला। यार ये कौन सा कानून है? 14 वोट वाला एक तरफ बैठ गया और एक वोट वाले को तुमने प्राइम मिनिस्टर बना दिया। तो वोट चोर तो तुम शुरू से ही हो यार, ये गलत थोड़ी कह रहे हो। वोट चोर तो कांग्रेस शुरू से रही है। उसके बाद 1980 से लेकर 83 तक सोनिया गांधी ने हमारे भारत देश के अंदर वोट किया, जबकि उसको जो नागरिकता मिली है 1983 में मिली है। तो वोट चोरी तो तुम ही कर रहे हो ना शुरू से यार। कभी मोहब्बत, असल में वो मोहब्बत की दुकान नहीं थी, उस मोहब्बत की दुकान में ही नफरत का सामान था। तेरे को 55 साल बाद मतलब नफरत दिख रही है देश के अंदर। जब पीछे से सीट गायब हो गई तो ये नफरत दिख रही है देश के अंदर। आज जो है मैं फिर कह रहा हूँ कि अगर इस देश को इन मक्कारों से, बहरूपियों से, डकैतों से अगर बचाना है, भारतीय जनता पार्टी की सरकार को देश में बनवाना होगा।
भारतामध्ये जी वोट चोरी असते ना, ही वोट चोरी अशी असते. 1952च्या निवडणुकीमध्ये 14 जागा, 14 मतं हे पटेलांना मिळाले होते. फक्त एक मत घेऊन पंडित जवाहरलाल नेहरू कसे पंतप्रधान झाले याचं उत्तर आहे काँग्रेसकडे. 1980 ते 83 या काळामध्ये सोनिया गांधींना भारताचं नागरिकत्व मिळालं नव्हतं, तरी त्यांनी वोट केलं. मग ही वोट चोरी नाही का? याचं उत्तर आहे तुमच्याकडे. हे या मुस्लिम बांधवांना अतिशय महत्वाचा विषय या ठिकाणी मानलाय. आता याहूनही मोठं बिग एक्सपोज जो आहे की जो काही काल सत्याचा मोर्चा झाला, हा सत्याचा मोर्चा फक्त नाटक होतं, एक राजकीय नाटक, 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 या पलीकडे काहीच नाही. पप्पू जो भारतामधला पप्पू मोठा, तो महाराष्ट्रामध्ये येतो, बिहारला जातो, जो काही त्यांना वनवा पेटवायचा प्रयत्न करतो, ते फक्त नाटक आहे. महाविकास आघाडीची प्रत्येक मोमेंट, प्रत्येक आरोप हा फक्त नाटक आहे असं मी नाही, स्वतः उद्धव ठाकरे बोललेले आहेत. आणि उद्धव ठाकरे यांचा बोलण्याचा अर्थ 101% तोच होतो की आम्ही सगळे हे नाटकी आहोत, फक्त नाटक करत आहोत.
खरं कारण खूप वेगळं आहे. आता नेमकं हे खरं कारण काय होतं?
विधानसभेच्या वेळेला काय झालं, शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच चालू राहिली. हा मतदारसंघ तुला, हा मतदारसंघ मला, हा तुला, हा मला, हा तुला, हे तुतू मैमै हे शेवटच्या क्षणापर्यंत झालं. त्याचा दुष्परिणाम हा साहजिकच जनतेमध्ये असं झालं, अरे हे आत्ताच जर का यांच्यात खेचाखेची असेल तर नंतर काय होणार नाही.
म्हणजे समन्वयाचा अभाव होता.
समन्वयाच्या अभावापेक्षा लोकसभेचं यश हे नाही म्हटलं तरी सगळ्यांच्या डोक्यात गेलं. लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडी आणि सगळे नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत, अरे ठीक आहे तू तर तू, आपल्याला जिंकायचंय, हे आपलेपण होता. विधानसभेला नाही नाही मला जिंकायचंय, हा आपल्यातून मीपणा जेव्हा आला तेव्हा पराभव आला.
नेमकं वोट चोरी झाली आहे का? तर वोट चोरी झाली आहे हे मीही मान्य करतो, कारण लोकांच्या मनाची चोरी झालेली आहे. त्या महायुती सरकारनं लोकांची मनं जिंकलेत, लोकांची मनं त्यांनी चोरलेत आणि तिच्या माध्यमातून वोट चोरी झालेली आहे. त्यामध्ये कुठलंही अनलिगल नाही. पण नेमकं <clears throat> उद्धव ठाकरे जे सांगितलेले आहेत की नेमकी वोट चोरी झाली कशी, नेमकं काय काय झालं होतं आणि नेमकं त्यांची इथं हार का झाली. बघा, अंतर्गत वाद त्यांच्यामध्ये खूप होता. उद्धव साहेब बोलले की आमच्यामध्ये अंतर्गत वाद खूप होता, आमच्यामध्ये जे एकनिष्ठता असते किंवा एक वाक्यता असते किंवा एकी असते ती नव्हती. लोकसभेला आमच्यामध्ये एकी होती, त्यामुळं आम्ही निवडून आलो. पण लोकसभेनंतर आमच्या डोक्यामध्ये यशाची हवा गेली, विजयाची हवा गेली आणि जे काही झालं ते पूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आणि त्याबरोबरच विधानसभेसाठी फक्त माझा पक्ष आहे नसून फक्त मी या ठिकाणी जिंकून आलं पाहिजे, जो काही असा त्या ठिकाणी डोक्यामध्ये हवा गेली होती आता नाही, आपल्याला नाही तर मला जिंकायचं आहे, तर मला या ठिकाणी विजयी व्हायचं आहे. तो काही हा भाव होता, हा फक्त भाव त्यांच्यामध्ये होता, समन्वय नव्हता. म्हणजे एकूणच ह्या दोन तीन कारणामुळं या ठिकाणी हे महाविकास आघाडीचं जे नुकसान विधानसभेला झालंय आणि अभूतपूर्व यश हे भारतामध्ये सगळ्यात एक नंबरला म्हणा किंवा भारतामधलं आतापर्यंत रेकॉर्ड आहे की रेकॉर्ड ब्रेक पद ह्या जागा ह्या युतीनं जिंकलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. म्हणजे ज्या ठिकाणी विरोधी पक्ष सुद्धा याने ठेवला नाही, याला जबाबदार हे महाविकास आघाडीच आहे, याला रिस्पॉन्सिबल काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनाच आहे. हे उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांनी जी त्यांची मुलाखत घेतली होती त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगून टाकलेलं आहे.
मग नेमकं हे यांना माहिती आहे. आणि या पहिलं बघा, निखिल वागळे यांनी विधानसभेची निवडणूक हरल्या हरल्या त्यांनी एक व्हिडिओ केला होता, त्यात त्यांनी सांगितलं होतं की महाविकास आघाडी नेमकं का हरली होतं आणि महाविकास आघाडी हरण्याचं कारण कुठंतरी शिवसेना आहे, हे त्यांनी त्यावेळेस स्पष्ट सांगितलं होतं. की तिथं बघा, सगळ्यात जी महत्वाची गोष्ट होती ते म्हणजे जागा वाटपाचं. त्यांच्यामध्ये पहिले भांडणं रंगले जागा वाटपावरून, दुसरे रंगले की फक्त आपल्या पक्षापुरता विचार करायचं, मित्र पक्ष हारला तरी चालेल, फक्त आपल्या पुरता विचार करून स्वार्थी भावनेतून हे यांनी निवडणूक केलेली आहे, अहंकारातून निवडणूक केलेली आहे, मीपणातून निवडणूक केलेली आहे. एवढं अहंकार, मीपणा ह्या सगळ्या गोष्टी बघून या लोकांनी निवडणूक केली आणि यांना यश मिळणार आहे कुठं? यांचं अपयशही यांच्यामुळेच आहे. भस्मासुराला कोणी दुसरं मारत नाही. भस्मासूर स्वतः आपल्या डोक्यावरती हात ठेवून स्वतः भस्म होत असतो. ते यातून शिकायला मित्रांनो मिळतंय. पण काय झालंय, हे त्या गोष्टी आता मान्य करत नाही, फक्त आता लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी की आता हारलो यामध्ये आमची चुकी काहीच नाही, यामध्ये इलेक्शन कमिशनची चुकी आहे. त्या ठिकाणी बायस्ड काम हे इलेक्शन कमिशन करत आहे, आम्ही धुतल्या तांदळाचे आहोत किंवा आम्ही या ठिकाणी प्रामाणिक आहोत, आम्ही लोकशाही वाचवासाठी हे करतोय. फक्त हे लोक दाखवतात, पण यांचे दाखवायचे वेगळे आणि यांचे खायचे वेगळे आहेत. तर या गोष्टी आता लोकांसमोर ह्या येत आहेत. असे अनेक यांनी आंदोलन पेटवायचा प्रयत्न केला. आता सत्याचा मोर्चा हा महाराष्ट्रामध्ये निघाला, त्यामध्ये विषय हाच इलेक्शन कमिशन, निवडणूक सूच्या, निवडणूक याद्या. पण त्यांना एक माझा साधा प्रश्न आहे, या निवडणूक सूच्या ह्या भाजपने बनवल्याच नाहीत, ह्या निवडणूक सूच्या ह्या 2014च्या पहिले बनलेल्या आहेत. मग तुम्ही ब्लेम नेमकं भाजपला का करत आहात, तुम्ही ब्लेम ह्या सरकारला का करत आहात? कारण एकच आहे की हे पुढली सोय करत आहे. त्यांना माहित आहे आता आपण यावेळेस हारणार आहोत ह्या निवडणुकीला मनपाच्या. मग आता आपण जर हारलो तर आपण इकडे बोट दाखवायला आपण मोकळे की आम्ही तुम्हाला म्हणलो होतो की यामध्ये फक्त घोळ आहे. हा घोळ त्या मशीनमध्ये नाही, यादीमध्ये नाही, हा घोळ यांच्या डोक्यामध्ये आहे, हा घोळ यांच्या विचारधारेमध्ये आहे, एवढं मात्र नक्कीच आहे. तुमचं एकूणच या सगळ्या प्रकरणावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी.